निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
अजितदादा.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आमच्या मंत्रिमंडळातील सहकारी शिवेंद्र बाबा राजे भोसले, तसंच आमचे नरहरी झिरवाळजी, दादाजी भुसेजी, मेघनाताई बोर्डीकरजी, मनीषा म्हैसकरजी, अनिल गायकवाडजी, स्थानिक आमदार हिरामण खोसकरजी, सरोजा हिरे, निरंजन डावखरे, नितीन पवार, किसन कथोरेजी, सर्व उपस्थित मान्यवर, सर्व पत्रकार बंधू भगिनी, प्रतिष्ठित नागरिक आणि तरुण मित्रांनो, आज जागतिक पर्यावरण दिन आहे. मी सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना जागतिक पर्यावरणाच्या दिना दिनाच्या निमित्तानं खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. कालच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेतलेली होती. सगळ्या व्हीसीवर विभागीय आयुक्त, सगळे जिल्हाधिकारी, वन विभागाचे अधिकारी सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि आम्ही यंदाच्या वर्षी दहा कोटी वृक्ष लागवड करायचा निर्णय घेतलेला आहे. यंदाच्या वर्षीचं टार्गेट आमचं दहा कोटीचं मुख्यमंत्र्यांनी केलंय आणि राहिलेल्या चार वर्षामध्ये दरवर्षी पंचवीस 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 कोटी असं शंभर कोटीचं या पंचवार्षिक योजनेमध्ये वृक्ष लागवडीचं टार्गेट करण्याचा संकल्प आमच्या महायुतीच्या सरकारनी, मुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळांनी त्या बाबतीमध्ये घेतलेला आहे. आणि एक पर्यावरण, ग्लोबल वॉर्मिंगचं संकट, त्याला कुठेतरी आपण सगळ्यांनी मोठ्या उमेदीनं सामोरं गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये वृक्ष लागवड केली पाहिजे, हाच त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. आज खऱ्या अर्थाने देवेंद्रजींचा जो ड्रीम प्रोजेक्ट होता, त्यांनी पाठीमागं मुख्यमंत्री असताना जो सुरू केला, मला आठवतं, मी त्याचा साक्षीदार आहे. हा प्रोजेक्ट सुरू करत असताना अनेकांनी विरोध केला. त्याच्यामध्ये एक पूर्वीचा औरंगाबाद, आत्ताचा छत्रपती संभाजीनगरला एक मोठ्या हॉलमध्ये मिटिंग झाली. सगळ्यांनी तिथं आम्हाला सांगितलं की आपल्याला विरोध करायचा की अजिबात होऊन द्यायचा नाही. आणि नंतर ज्यावेळेस देवेंद्रजींनी, एकनाथरावांनी त्या जमिनीच्या बद्दलचा दर जाहीर केला, त्यावेळेस आम्हाला समर्थन देणारे सगळ्यांनी आमच्याकडे पाठी केल्या आणि त्यांनी जाऊन पैसे घेतले आणि समृद्धी महामार्गाला पाठिंबा दिला, जमिनी दिल्या. आज आठ हजार आठशे हेक्टर जमीन एवढ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये जे हिंदूहृदयसम्राट बालासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आहे त्याकरता घेतलेली आहे. पाचशे सेहेचाळीस एकर फॉरेस्टची जमीन, जवळपास ब्रिजेस, मला अनिल गायकवाड सांगत होते की दादा एक हजार नऊशे तीन लहान मोठे ब्रिजेस ह्याच्यामध्ये आपण केलेले आहेत. आणि डिसेंबर बावीस मध्ये सुरुवात केली तेव्हा सगळा नव्हता, तेव्हा दोन लाख वाहनं इथनं जात होती. आता मे पंचवीस मध्ये दहा लाख वाहनं त्या ठिकाणी जायला लागलेली आहेत. ही संख्या अशीच वाढत राहणार आहे. शेवटी लोकांची सोय झाली पाहिजे. त्यामध्ये अजून थोड्याशा काही गोष्टी करायच्यात, विशेषतः स्वच्छतागृह आणि इतर काही वेगवेगळ्या ठिकाणी जर कुणाला थांबायचं म्हटलं तर, काही नाश्ता वगैरे करायचं म्हटलं तर त्याही गोष्टीच्या बद्दलचा निर्णय घेतले गेलेले आहेत, त्याचे टेंडर काढले गेलेले आहेत. लवकर त्याच बद्दलचे जे लोकांच्या मनामध्ये थोडीशी समस्या आहे ती पण दूर करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. सातशे एक किलोमीटर लांबीचा आणि जगातला देशातला सर्वाधिक रुंदीचा, आणि मगाशी जे सांगितलं, आम्ही येताना विमानात आणि आपल्या हेलिकॉप्टरमध्ये बोलत होतो, लवकरच पुणे मुंबईचा जो त्या बाबतीतला आपण रस्त्याचं काम करतोय तिथं जगातल्या पहिल्या पाच मध्ये सर्वात रुंदीचा अशा प्रकारचा तो ब्रिज होणार आहे आणि तो टनेल होणार आहे. ही पण गोष्ट आपल्या सगळ्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं अभिमानाची अशा प्रकारची आहे. याच्यातून खूप काही साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं सगळ्याच गोष्टी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेल्या आहेत. पाच हजार पाचशे पंचावन्न हजार पाचशे कोटीची किंमत होती, परंतु ती आज शेवटपर्यंत एकसष्ट हजारावर त्या बाबतीमध्ये गेलेली आहे. आणि एकसष्ट हजार रुपये खर्च करून दहा डायरेक्ट आणि चौदा इनडायरेक्ट जिल्ह्यांना जोडणारा हा आपला समृद्धी महामार्ग. तुम्हाला आश्चर्य वाटेल किती सिमेंटच्या पोती यायला लागली असतील. बारा कोटी सिमेंटच्या बॅग्स या सगळ्या महामार्गाला आणि ब्रिजेसला लागलेल्या आहेत. सात लाख मेट्रिक टन स्टील आणि तेरा कोटी घनमीटर भराव इथं केलेला आहे. आठ कोटी घनमीटर खोदकाम केलेलं आहे आणि त्या खोदकामामध्ये आठ कोटी घनमीटर निघालेला जो माल आहे त्याच्यातला सहा कोटीचा माल वापरला गेलाय, म्हणजे त्याचा क्रश केली किंवा दगड त्याच्यातला वापरला गेला. अशा पद्धतीनं जास्तीत जास्त त्याच्यातून निघणारं कसं आपल्याला वापरता येईल याबद्दलचा सगळा दृष्टिकोन आमच्या रस्ते विकास महामंडळाच्या सगळ्या टीमनी आणि आमच्या पीडब्ल्यू डी डिपार्टमेंटनी त्या बाबतीमध्ये ठेवलेला आहे. असं फार मोठं काम आज या राज्याच्या करता झालेला आहे आणि त्याचा खूप मोठं समाधान आम्हाला सगळ्यांना आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींनी याची सुरुवात केली आणि आज ते मुख्यमंत्री असतानाच त्याचा आता शेवट म्हणजे राहिलेला पण त्याचं उद्घाटन केलं. सहसा असं क्वचित बस बघायला मिळतं की ज्या व्यक्तीने उद्घाटन केलंय, सुरुवात केली, त्याच व्यक्तीनं त्याचा शेवट केला, परंतु ते ह्या बाबतीमध्ये घडलेलं आहे. बाकीचेही प्रकल्प तेवढ्याच गतीनं नेण्याचं काम हे महायुतीच्या सरकारकडनं केलं जाईल. त्याच्यामध्ये सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांचं पण त्या समृद्धी महामार्गामध्ये नेहमीच सहकार्य राहिलेलं, योगदान राहिलेलं आहे, प्रयत्न राहिलेला आहे, हेही आपल्याला नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही. अधिक मी बोलत नाही, परंतु जाताना आमच्या ऑडी गाडीचं सारथ्य हे एकनाथराव शिंदेंनी केलेलं होतं. बाजूला देवेंद्रजी बसले होते, माग मी बघत होतो बरोबर चाललंय का नाही ते. माझ्या जोडीला अनिल गायकवाड आणि मनीषाताई होत्या, त्यांना सांगता येत नव्हतं, पण हळूच माझ्या कानात सांगायचे, दादा असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. आणि जाताना गाडी व्यवस्थित गेली, तिथं थांबली. जाताना थोडंसं सुरुवात होती, त्याच्यामुळं कुठेही काही धोका न पत्करता त्याचं सार सारथ्य आमच्या एकनाथरावजींनी केलं. येताना ज्यांना मुख्यमंत्री पदाचा पहिला अनुभव आहे, आता दुसऱ्यांदा झाले, ते गाडीवर बसले. म्हणलं आता हे बाबा गाडीवर बसल्यावर ह्यांना ही गाडी चालणार नाही, आपण एलसी घेऊया. एलसी नेमकी आमच्या निरंजन डावखरेची होतीच, तो माझ्या पूर्वाश्रमीचा राष्ट्रवादीचा असल्यामुळे सोपंच गेलं. त्याला सांगितलं चल रे गाडी दे, त्यानं लगेच गाडी दिली. त्याच्यात हे महाराज बसले गाडीवर, की गाडी शंभरचा स्पीड घेतला, की नंतर पार एकशे वीसच घेतला. मी अनिल गायकवाडांना म्हणलं शंभरचा आहे का एकशे वीसचा? ते म्हणले टनेल येईपर्यंत एकशे वीस आहे, टनेल सुरू झाला की शंभर. मी बघत होतो टनेल सुरू झाल्यावर ही एकशे वीस ठेवतायत की शंभर, पण बरोबर त्यांनी शंभरवर आणलं. का तर टनेलमध्ये लिहिलेलं होतं शंभरनी जावा. असं सगळ्या नियमाचं पालन करत अतिशय सुरक्षित आम्ही सगळे इथं पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला प्रेसमध्ये आम्ही नीटपणे सगळ्या गोष्टी सांगू शकलो. त्याच्यामुळं कुठेही आम्ही उतरवलेल्या विम्याचा आम्हाला उपयोग करावा लागला नाही आणि आमचं चांगलं सगळा प्रवास झालेला आहे, आम्ही समाधानी आहे. तुम्ही पण असाच प्रवास करताना समाधानी राहाल याबद्दलचा खात्री आणि विश्वास व्यक्त करतो. या कामामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलंय त्या सर्व लोकप्रतिनिधींचं, त्या सर्व मान्यवरांचं, त्या सर्व अधिकारी वर्गाचं, कॉन्ट्रॅक्टरांचं, कामगारांचं, सर्वांचं मी मनपूर्वक त्यांचं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो आणि पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.